नमस्कार मंडळी, आज मस्त खारा वांग्याची रेसिपी आपण करणार आहोत. त्यासाठी मी काही शेंगदाणे घेतलेले, मस्त मध्यम गॅसवर आपण त्याला भाजून घेऊया. काही हिरव्या मिरच्या, थोडीशी जिरे, लसणाच्या पाकळ्या आणि काही खोबरं शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे मस्त भाजून घेतलेले आपण, हिरवी मिरची, खोबरे, मिरची मस्त भाजून घेतलेली आहे आपण, हेही काढून घेऊया. हे सर्व साहित्य आता आपण मिक्सरमधून जाडसर काढणार आहोत. खोबरे, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या, लसणाच्या पाकळ्या, मीठ, शेंगदाणे आणि जिरे ही आणि थोडीशी कोथिंबीर. अशी मी जाडसर हे मसाले काढून घेतलेले मिक्सरमधून, पाणी न टाकता एकदम भारी. वांगे स्वच्छ धुवून मी हे देठ थोडे थोडे कापून घेणार आहे. काटे असल्यास काढून घ्यायचे आणि चार फोडी मधून कापणार आहोत आपण. मध्ये किडलेले वगैरे असले तर ते व्यवस्थित छान आहे, काही किडलेले नाही. अशा पाण्यात मीठ टाकून अशा प्रकारे आपण सर्व वांगे कापून घेणार आहोत. मस्त मसाले भरून घेऊया आपण. याच्यात मीठ टाकलेले आहे मसाल्यात. चार फोडीचे वांगे. अशा प्रकारे सर्व वांगींना मी मसाले भरून घेतलेले आहे, बघू शकता. तीन ते चार चमचे मी तेल घेतलेले आहे आणि थोडेसे मस्त वांगे आपण फ्राय मध्यम गॅसवर आपण हे लाल होईपर्यंत फ्राय करणार आहोत वांगी. त्याच्यात कांदा, टोमॅटो वगैरे काही लागत नाही भाजीला, एकदम साधी आणि सोपी भाजी आहे. थोडीशी मीठ.
एक दोन मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत वांगींना. वांगी मस्त वाफून झालेली आहे आपली. उरलेला हा मसाला आणि मिक्सरचे भांडे धुवून आपण पाणी टाकून घेणार आहोत. मिक्सरचे भांडे धुवून मी अर्धा ग्लासभर पाणी टाकून घेतलेले आहे आणि मस्त याला दहा मिनटं आपण मध्यम गॅसवर शिजून घेणार आहोत. मस्त वांगी ही शिजलेली आहे. आपण थोडीशी आता कोथिंबीर टाकून घेऊया. छान बघू शकता किती छान थोडासा रस्सा गेलेला आहे, जास्त घट्ट नाही.